विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. विश्व 24 न्यूज संपादक सुनील भगवान जोगदनकर यांनी कवटाळी ग्रामपंचायत तालुका उत्तर सोलापूर दिव्यांगचा 5% निधी मिळवण्यासाठी दिनांक 1/9/2021 रोजी बोंबाबोंब आंदोलनाची बातमी लावल्यामुळे आज दिनांक 25/9/2021 रोजी कवटाळी ग्रामपंचायत ग्रामसेवक चौधरी भाऊ साहेब यांनी अपंगचा निधी दिनांक 30/9/2021 रोजच्या आत वाटप केला जाईल. एकूण निधी 2 लाख तरतूद पत्र दिले. प्रहार अपंग संघटना सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पुरी तसेच रंगांचा दिव्यांग तालुका उत्तर सोलापूर अध्यक्ष रमेश लोखंडे यांच्या पाठपुराव्यामुळे व विश्व 24 न्यूजमुळे यांनी पाठपुरावा केल्यामुळे दिव्यांगचा मार्ग मोकळा झाला. विश्व 24 न्यूज या चॅनलचे प्रहार अपंग संघटना सोलापूर यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.